नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मालवण स्टेचा आज आमचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही आज चाललो आहोत भराडी देवीच्या दर्शनासाठी. पण भराडी देवीचं दर्शन घेण्याआधी वाटेत आम्ही dhamapur येथे थांबून भावई देवीचं आणि भगवती देवीचं दर्शन घेणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धामापूरला जात असताना वाटेत एका गावात हे सुंदर मंदिर दिसलं आणि काही वेळ थांबून या मंदिराचे फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही. सो आपलं पहिलं गंतव्यस्थान आलेलं आहे धामापूरचं भावई देवी मंदिर. श्री भवाई देवी मंदिर dhamapur. आज जाऊया आपण.
चुनाईकवाडी.
कुठची वाडी? ही चुडनाई वाडी आहे का? हो.
हा.
dhamapur. प्रदक्षिणा मारूया एक.
तर मित्रांनो, मी आता उभा आहे धामापूरच्या भवाई देवी मंदिरात आणि विजू वहिनींचं हे मूळ गाव आहे dhamapur आणि इथून ते मायग्रेट झाले कुणकावळ्याला. सो हे त्यांचं मूळ गावचं मंदिर आहे, भवाई देवीचं मंदिर आहे आणि रिसेंटलीच या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे, त्यामुळे बांधकाम अगदी नवीनच आहे. छान आणि सुंदर छोटंसं मंदिर आहे, मन प्रसन्न होऊन जाते एकदम. तर आता आपण भावई देवीचं दर्शन घेऊन निघालो आहोत श्री भगवती देवीचं दर्शन घेण्यासाठी. श्रीदेवी भगवती देवी मंदिर. आम्ही स्कूटीवर असल्यामुळे अगदीच पायऱ्यांजवळ येऊन थांबलो. बाकी जण टवेरामधून येत असल्याने मागे गाडी थांबवून चालत येतील. बाकी सर्वजण येण्याआधी आपण आधी जाऊन मंदिराचा फर्स्ट लुक बघून घेऊ. मागे तलाव आहे ना, टिपिकल कोकणी जुनं कौलारू मंदिर आहे. हळूहळू बाकीचेही पोचतायत.
कशी आहे? वटी घ्या, वटी घ्या.
ए गोडा वरती या. ए गोटे छोटी छोटी.
आधी देवबापाच्या पाया पड, मग ती घे.
आधी आपण मंदिराची स्थापत्य शैली बघून घेऊ. या लांबसर मंदिराचा भार दोन सरळ रेषेतील गोलाकार खांब्यांनी उचललेला आहे. खांब्यांवर ऑइल पेंट्सने सुंदर रंगकाम केलेले आहे. या खांबांवर असलेल्या मजबूत लाकडी भालाच्या साहाय्याने या कौलारू छपराला मजबूती दिली गेली आहे.
मंदिराला लागूनच धामापूरचा विस्तीर्ण तलाव पसरलेला आहे. तर मित्रांनो, मी आता उभा आहे धामापूरच्या भगवती देवी मंदिरात आणि तुम्ही बांधकाम पाहू शकता. हे पु-, पुरातनच बांधकाम आहे, लाकडी बांधकाम आहे आणि खांबे फक्त मला वाटतं दगडाचे आहेत. आता आपण मुख्य गाभाऱ्यात जाऊ आणि भगवती देवीचं दर्शन घेऊ. गाभाऱ्यात डावीकडच्या कोपऱ्यात देवीची पालखी ठेवण्यात आलेली आहे, तर बाजूलाच विविध डाळप स्वाऱ्याही ठेवण्यात आलेल्या आहेत. पण आधी आपण देवीचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर डिटेलमध्ये या डाळप स्वाऱ्यांना पाहू.
भेटीची होती.
हा, इथे बघ. ठेवा.
हा, प्रसाद बघ काय प्रसाद.
ठेवा, ओटी भरून ठेवला दक्षिणा.
हो, देणार ना, थांब ना.
वडिलांचं नाव
मी पण लग्न जाऊन पवार म्हणून. आनंद पवार, विजय आनंद पवार.
पवार. लग्नानंतर लग्नानंतर तर काय पवार.
हा.
हं.
आता आपण कशा प्रकारे पुजारी देवीला गाऱ्हाणं घालतात हे पाहू.
आई तुझ्याच वरती
इदं परमाय श्रीदेवी भगवती ऐकत आहे तुमच्या चरणाकडे विषय पवार आणि पवार कुटुंबीय दर्शनासाठी आलेले आहेत. लेकरण्या मायवस्त्राची देवी म्हणून आपल्या चरणाकडे आपली सेवा अर्पण केलेली आहे. खंडनाराची ओटी अर्पण केलेली आहे. कुटुंबाने केलेली सेवा आपल्या चरणी करून घ्यावी. कुटुंबामागे कोणत्या प्रकारची आजारपण असेल पूर्णपणे परिहार करा. सर्वांना उत्तम अशा प्रकारचा आजार आरोग्य लाभेल अशा प्रकारचा आशीर्वाद द्या. हे कुटुंबीय मंडळी ज्या ज्या क्षेत्रामध्ये जाऊन नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय कार्यरत आहे त्यामागे कोणत्या प्रकारची क्लेश असेल तर परिहार करा. जो काय व्यवसाय करतात त्या व्यवसायामध्ये भरभराट करा. मनामध्ये असणारे सर्व हेतू, संकल्प, इच्छा लवकरात लवकर परिपूर्ण करा. सर्वांच्या हातापायाखाली सांभाळ करा. सांगण्या सवरण्यात, देण्या घेण्यात, चालण्या बोलण्यात काही चूक घडेल तर क्षमा करा. रखवालीला सामील व्हा. आनंदी आनंद करा. तुमची सेवा करू. माझ्या माहेर वस्तू.
आता आपण परत वळू डाळप स्वारींकडे. पहिली डाळप स्वारी आहे श्री घाडीवंश देवता. दुसरी डाळप स्वारी आहे पूर्वसत्ता गावडे वंश. तिसरी डाळप स्वारी आहे श्री पावणाई राजसत्ता परब वंश. तर चौथी डाळप स्वारी आहे श्री जैन ब्राह्मण देवता विश्वकर्मा वंश. पाचवी डाळप स्वारी आहे श्री रवळनाथ देवता राऊळ वंश. आता आपण मंदिराला लागूनच असलेल्या dhamapur तलावाच्या सौंदर्याला निरखून घेऊ. तलावाच्या काठावरच असलेल्या या शिलालेखात या dhamapur तलावाबद्दल माहिती दिलेली आहे. जवळपास एकसष्ट हेक्टरवर हा तलाव पसरलेला आहे. या dhamapur तलावाच्या सानिध्यात अनेक दुर्मिळ पशुपक्षी वास्तव्य करतात आणि त्यामुळेच महाराष्ट्र सरकारने या dhamapur तलावाला heritage च्या यादीत घेण्याचे ठरवले आहे. या तलावात मोठ्या प्रमाणात मासे आढळून येतात. टाक गे टाक. विजू वहिनी याआधी या ठिकाणी अनेक वेळा आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांनी आधीच येताना हातात शेव घेऊन आल्या होत्या आणि ते शेव पाण्यात टाकल्यानंतर माशांची ते शेव खाण्यासाठी झुंबड उडत होती.
इकडे बघायला ये ना. हे बघ, दाणे नाही, शेव शेव. हे घे, हे घे. ए ह्याचा घे सुप्रिया.
डालो.
हा टाकतो, याचा घे. हा टाक.
झपकन येतील.
अरे खाली वाक जरा, खाली वाक.
अरे ज्यादा डाल,
खाली वाक, खाली वाक.
तू कंजूस के डालेगा वो भी कंजूस की तरह आएंगे. <laughs>
असं जरा खाली बघून टाक, म्हणजे माझे पण येतील.
अभी डालो के कोई तो शेव डालो वहिनी. अबे पाणी कुठं उडवतो तू? आ
ते काय आहे तिथे?
दूरवर एक पाणपक्षी या तलावातील मासे फस्त करताना दिसत होता. तर भगवती देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण वळू या मुख्य मंदिराच्या शेजारी असलेल्या दुसऱ्या मंदिराकडे. या मंदिराच्या उजव्या बाजूस आहे मुख्य मंदिर. तर हे आपण पाहू शकता एंट्रन्स.
तिरुपतीला गेला होता तिथं रानात मध्ये पण एवढं मोठं मोठं
गार्डनमध्ये.
एवढं मोठं मोठं, तसं आपलीकडचं एवढं मोठं नाही.
तर हे मंदिर आहे श्रीदेवी सातेरी मंदिर.
हे इकडचं खूप मोठं.
आपण आज जाऊन दर्शन घेऊया. इथे देवीचं स्थान एका भवनाच्या स्वरूपात आहे. भवन अक्षरशः छतापर्यंत पोहोचलेले आहे. कौलारू मंदिर, जुनं कलाव कौलारू मंदिर, बाजूलाच विस्तीर्ण तळाव, एकदम शांत वातावरण आहे आणि थोडा वेळ बसून आपले मन शांती करू शकतो असं स्थान आहे. जर तुम्ही जर या साईडला येणार असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. खूप सुंदर मंदिर आहे. पुरात आजकाल नवीन नवीन जे फॅड आलं आहे की जुनं मंदिर तोडून त्या ठिकाणी कॉन्क्रीटचं नवीन मंदिर बांधायचं, पण या ठिकाणी या लोकांनी हे जुनंच मंदिर, कौलारू जे मंदिर आहे ते जपलेलं आहे. त्याला छान प्रकार प्रकारे जतन केलेलं आहे आणि त्यामुळे एखाद्या जुन्या काळात पुन्हा गेल्यासारखं फील येतो. कारण की आमच्या पूर्वी गावचं मंदिर तर लहान होतं यापेक्षा, पण या टाईपचं होतं, कौलारू मंदिर होतं आणि त्या मंदिराची मला आता आठवण आली. सो तुम्ही या साईडला येणार असाल dhamapur साईडला तर या मंदिराला नक्की भेट द्या आणि देवीचं दर्शन घ्या.